अ, माझं नाव आहे हरीश भास्करराव शिंदे. माझ्या शोधनिबंधाचं शीर्षक आहे श्रीमती गोदावरीबाई कुंकुलर योगेश्वरी कन्याशाळेतील इयत्ता आठवीच्या वर्गातील क तुकडीतील विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती परीक्षा देताना येणाऱ्या अडचणीचा अभ्यास. या विषयाची मला गरज का वाटली सर? गरज सांगतो सर. मी याच्या अगोदर दोन हजार वीसच्या पवित्र पोर्टल अंतर्गत रयत शिक्षण संस्था सातारा येथे माझी नियुक्ती झाली होती. त्या शाळेत आम्ही शंभर टक्के विद्यार्थी शिष्यवृत्तीला बसवायचो. त्या शाळेतले दरवर्षी दोन अंकी आकडा आमचा जिल्ह्याच्या गुणवत्ता यायचा, दोन तीन विद्यार्थी राज्यात पण यायचे. परंतु माझी पवित्र पोर्टल अंतर्गत आता ऑगस्ट महिन्यामध्ये माझी नेमणूक ह्या शाळेमध्ये झाली, माझ्या या शाळेमध्ये झाली. आणि या शाळेमध्ये आठवी वर्गाचा आठवी क तुकडीचा वर्ग शिक्षक म्हणून मी आवेदनपत्र भरताना मुलींना आवाहन केलं की शिष्यवृत्ती परीक्षा द्या. त्यावेळेस फक्त वीसच मुली परीक्षेला उत्सुक होत्या, म्हणजे वीस मुली. मग मी थोडं म्हणजे मुलींशी चर्चा केली केलं होतं तुम्ही परीक्षेला का बसत नाही. तर माझं पहिलं उद्दिष्ट होतं किंवा मुलींच्या मध्ये जी भीती आहे, म्हणजे सर मी आकडेवारी सुद्धा दिली की राज्यभरातील जवळपास दोन लाख पासष्ट हजार विद्यार्थी परीक्षा देतात, त्यातले फक्त सुमारे सत्तर हजार विद्यार्थी पास होतात. तो पास पात्रतेची जी टक्केवारी आहे ती एकोणीस पॉईंट अडतीस टक्के आहे सर फक्त, म्हणजे जवळपास एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी नापास होतात. तर मुलींच्या मनामध्ये अशी भीती होती की मी नापास होईल, मला नापासाचा शिक्का बसेल. मग ही भीती दूर करण्यासाठी काय केलं, मग त्याला सांगितलं की मी गेली दहा वर्ष झालं शिष्यवृत्ती शिकवतोय, मी सुद्धा सातवीला शिष्यवृत्ती नापास झालो होतो, परंतु आज माझ्या मार्गदर्शनाखाली राज्यात पहिले विद्यार्थी येत आहेत. मुलींना मोटिवेट केलं सर. माझं दुसरं उद्दिष्ट होतं की किमान माझ्या जे चौऱ्याऐंशी विद्यार्थी आहेत माझ्या तुकडीतल्या, या तुकडीतल्या किमान पन्नास टक्के मुलींना शिष्यवृत्तीला प्रवेश करायचे माझं दुसरं उद्दिष्ट होतं. पहिलं उद्दिष्ट मनातली भीती दूर करणे, दुसरं उद्दिष्ट पन्नास टक्के विद्यार्थी विद्यार्थी प्रवेश करणे, तिसरं उद्दिष्ट होतं की शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करताना मुलींना अडचणी येतात, कारण हा जे आपले दैनंदिन विषय आहेत सहा विषय, त्या सहा विषयापैकी वेगळा विषय आहे, थोडंसं क्लिष्टता असते, मग त्याला काय अडचणी येतात मुलींना ते शोध घेणे. मग हे फक्त शाळेला शिकवत असताना सुद्धा शाळेला सुद्धा काही अडचणी येतात, म्हणजे शाळेमध्ये हा दैनंदिन विषय नाही, बुद्धिमत्तासारखा विषय हा इतर विषयासारखा वेगळा आहे, त्याचा व्यावहारिक जीवनाशी जास्त काही संबंध नाही. शाळेच्या अडचणी शोधून घेणे, त्यासाठी त्याला उपाययोजना सुचवणे, म्हणजे ही जी शिष्यवृत्ती आरेख आहे ही मुलांची गुणवत्ता उंचवायची, मुलांना शिष्यवृत्ती मिळवून द्यायची, त्याला पात्र करायचे, त्यासाठी उपाययोजना सुचवणे, ठीक आहे. आणि त्यासाठी मग शिक्षकांना सुद्धा समस्या येतात, त्या शिक्षकांच्या समस्याची सुद्धा माहिती करून घेणे हे एक माझं उद्दिष्ट होतं. आणि त्यासाठी काय तुम्ही उपचारात्मक कार्यक्रम काय होऊ शकता, तुम्ही निदानात्मक कार्यक्रम काय होऊ शकता हे सुचवणं हे माझ्या संशोधनाचं उद्दिष्ट होतं. नेक्स्ट सर, मला माझी उद्दिष्टाची परिपूर्ती दाखवतो सर. ही आपल्या शोधनिबंध स्पर्धा जाहीर झाली, त्याच वेळेस फॉर्म भरणं चालू होतं. वीस मुली पहिल्यांदा उत्सुक होत्या. माझं टार्गेट होतं सर पन्नास टक्के मुली करायचं, सॉरी सर शेहेचाळीस मुलींनी सर फॉर्म भरले सर. त्याला ज्यावेळेस मोटिवेट केलं, प्रेरित केलं, त्यावेळेस शेहेचाळीस मुलींनी काय केलं, आमच्या चौऱ्याऐंशी मुलीपैकी शेहेचाळीस मुलींनी फॉर्म भरले परीक्षेचे. Next slide sir.
सर ही जी उपयुक्तता काय आहे, तर पहिल्यांदा मुलींना प्रेरित केलं, मुलींना मोटिवेट केलं तर मुली उत्सुक आहेत, परीक्षा देऊ इच्छितात. ठीक आहे. त्यानंतर बघा की मुलींना मुलींना ज्यावेळेस मी माझ्या या शोध निबंधासाठी सर मी सर्वेक्षण पद्धतीचा अवलंब केला, त्यासाठी साधनतंत्र निवडलं प्रश्नावली. त्यासाठी माझी जनसंख्या जी होती ती चौऱ्याऐंशी, माझी आठवी कवर जनसंख्या चौऱ्याऐंशी होती, त्यातली यादृच्छिक नमुना निवड पद्धतीने पंचावन्न मुलींची मी निवड केली. त्या पंचावन्न मुलींतून मी प्रश्नावली भरून घेतली. प्रश्नावलीच्या आधारे मी काही निष्कर्ष काढले. त्यातला असा निष्कर्ष जाणवला की शिष्यवृत्तीसारख्या इतर स्पर्धा परीक्षा देताना मुलींना अभ्यासाचा थोडासा भार जाणवतो. ठीक आहे. त्यानंतर त्यांना कोणता विषय अवघड जातो? हा चार विषय आहेत, मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता. यापैकी गणित विषय मुलांना थोडासा अवघड जातो, कारण गणितातले जे प्रश्न आहेत ते थोडे क्लिष्ट असतात. ठीक आहे. त्यानंतर जी पाठ म्हणजे स्कॉलरशिपची जी पुस्तकं आहेत, जसं मी एक पुस्तक लिहिले, तसे पुस्तकं शाळेतून मुलींना देत नाही. जसं आपण बालभारतीचे पाठ्यपुस्तक शाळेत प्रत्येक मुलींना देतो, ते पुस्तकं शाळेतून दिले जात नाही. आणि हे जे मार्गदर्शन आहे, शाळेतून मार्गदर्शन फक्त घरी एक तासाचं होतं किंवा चाळीस मिनिटाचं होतं, पुरेसा वेळ शिष्यवृत्ती परीक्षेच्या मार्गदर्शनाला भेटत नाही, असे निष्कर्ष प्रश्नावलीच्या माध्यमातून मुलां मुलींची जी प्रश्नावली भरून घेतली त्या प्रश्नावलीच्या माध्यमातून जे अर्थनिर्वचन जसं केलं त्यावर हे माझे निष्कर्ष निघाले आहेत. सर यासाठी मी काही कार्यवाही सुद्धा केली, तसे काही व्हिडिओ आहेत सर, थोडा आवाज वाढवता आला तर बघा. हा पहिला व्हिडिओ प्ले करा.
सरांनी एन एम एसचा क्लास घेतला, तो मला खूप आवडला, कारण सरांनी पहिल्या सत्रामध्ये आम्हाला मॅथ्स शिकवले शिकवले आणि सत्रामध्ये आम्हाला सांकेतिक भाषा शिकवली आणि तोही खूप अवघड सब्जेक्ट होते, ते सर्व सरांनी आम्हाला खूप सोप्या पद्धतीने शिकवले. त्याबद्दल आणि त्यांनी आम्हाला खूप सविस्तर असे सांगितलं की कसं तयार करतात हेही सांगितले. त्यामुळे आम्हाला ते अवघड सब्जेक्ट खूप सोपा जायचं जायला लागलं.
सर, पाच मिनिट.
खूप कमी वेळेत आम्ही ते. आज आमच्या शाळेमध्ये शिंदे सरांनी एन एम एसचा क्लास घेतला, तो मला खूप आवडला, कारण सरांनी पहिल्या सत्रामध्ये आम्हाला.
सर माझ्या शाळेतल्या मुलींना तर मार्गदर्शन करतोच करतो, पण जे गेस्ट लेक्चर म्हणून इतर शाळेत जातो, जवळपास चारशे आठशे विद्यार्थी आहेत, त्याला डिजिटल संसाधनाच्या माध्यमातून मी त्यांचं मार्गदर्शन करतो. म्हणजे माझी परिकल्पना मांडताना मी काय परिकल्पना अशी मांडली की शिष्यवृत्ती परीक्षेचं अध्ययन अध्यापन करत असताना डिजिटल संसाधनाचा वापर केला तर मुलांना अधिक रुची वाटेल, कारण आता ते तंत्रस्नेही युग आहे, जनरेशन झेड चालू आहे, त्याचा वापर केला. त्यासाठी समस्या ज्या आहेत त्या समस्यांसाठी काही शिफारसी केल्या, मुलांना मोटिवेट करायचं, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायचं. जे मागच्या वर्षी मुलं गुणवत्ता यादीमध्ये आलेत त्या मुलांचं मार्गदर्शन मुलांना प्रोव्हाइड करायचं, म्हणजे त्याला मांडणी. त्यानंतर अभ्यासक्रमामध्ये जास्तीत जास्त डिजिटल माध्यमाचा, युट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, संगणकाचा वापर करायचा, कारण वेळ पुरे कमी असतो. मुलं सहा तास शाळेमध्ये असतात, अठरा तास मुलं घरी असतात. अठरा तास मुलं घरी असताना दोन तास मुलं मोबाईलवर असतात. मग त्या मोबाईलवर तुम्ही जे वापर करताय ते युट्यूबला तुम्ही त्या त्याविषयीचे व्हिडिओ बघा, त्याचा वापर केला. म्हणजे संदर्भ पुस्तकाचा सुद्धा वापर आपल्या शिष्यवृत्तीसाठी केला पाहिजे. यासाठी सुद्धा मी काय केलं, त्यामध्ये शिफारस केलेली आहे. मग मार्गदर्शन शिबिर, जसं मी माझ्या शाळेमध्ये सर मागच्या सोमवारपासून सकाळी अकरा ते पाच एन एम सी परीक्षा सर रविवारी अठ्ठावीस डिसेंबरला, अकरा ते पाच मार्गदर्शन शिबिराचा जो व्हिडिओ होता तो मार्गदर्शन शिबिर घेतोय. ज्यावेळेस मुलांना ट्रिक सांगू, क्लुप्त्या सांगू, एखादी कन्सेप्ट मुलींना समजावून सांगू की मुलींना त्या विषयातले संबोध क्लिअर होतात, मुलींना परीक्षेमध्ये रुची वाटते, मुली शिष्यवृत्तीधारक होतात. माझे निकाल सुद्धा पण सर मी तुम्हाला दिलेत मागच्या शाळेतले. ठीक आहे. त्यानंतर अजून एक महत्वाचं म्हणजे जास्तीत जास्त सराव चाचण्या घ्यायला लागतं सर. तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं, जर राज्यात पहिला सुद्धा माझ्या हाताने विद्यार्थी पहिला आलाय, तर जेवढे तुम्ही सराव चाचण्या घ्याल, पन्नास शंभर सराव चाचण्या घ्याल, तेवढं तुमचं मेरिटमध्ये येण्याचं प्रमाण वाढतं. त्याच्यावर तुम्हाला उपचारात्मक कार्यक्रम म्हणजे सराव परीक्षेतला कोणता प्रश्न चुकला आहे, तो प्रश्न का चुकला आहे, त्या प्रश्नामध्ये कुठं चूक झाली, त्याचा उपचारात्मक कार्यक्रम सुद्धा दोन मिनिटं सर वेळ द्यावा लागतो. ठीक आहे.